आता बघा, आज तारीख किती आहे?
सतरा.
सतरा सतरा मे आहे की नाही? आता हे जे आपण शेतकऱ्यांना काय म्हणतो की हे जे मुख्य फळफांद्या राहते याला आता आता बघा, थोडं कॅमेरा अलीकडे घ्या. हे याला मुख्य फळफांद्या किती आता? एक, हे दोन, हे तीन आणि हे चार. आपण काय करतो आता, हे जे जमीन आहे बघा, ही जमीन अशी आहे की इथं सकाळी पाऊस पडला, दुपारी वापसा येते. पण या ठिकाणी जे आहे हे अंतर बघा, हे किती झालं? म्हणजे जवळपास एक एका फुटापर्यंत आलं ना?
एक फूट झाला.
एका फुटाला थोडं कमी, सात आठ इंचापर्यंत आहे, आठ इंच आहे ना? तर हे पहिली फळफांदी, हे आता हे जी फळफांदी आहे ना, हे कमीत कमी इथून यायला पाहिजे. हा, आता तुमच्या शेतामध्ये जसं की आता या ठिकाणी सुरुवातीला बकऱ्या बसवल्या होत्या.
अच्छा, चार इंच.
बकऱ्याच्या खतामध्ये नत्र अधिक असते. नत्र झाले अधिक झाल्यामुळे काय झाली, पहिले फा- फांदी डायरेक्ट वाढली. आणि आपली स्पर्धा कशी राहते, जसं की कापूस लावताना बरेच शेतकरी लावताना खत देतो की नाही आपण, लावताना खत दिलं तर हे असं डायरेक्ट लांब पडते तुमच्याला अंतर. आणि जर तुमचं जमिनीमध्ये नत्र अधिक असेल तरी हे समजा बकऱ्या जर बसवल्या, काही बसवल्या, ते तिथं थोडं अंतर लांब पडते. तर हे फळफांदी फक्त डायरेक्ट येथून कमीत कमी तीन चार पाच इंचापर्यंत यायला पाहिजे. दुसरा घ्या.